मित्रांनो, आमचा मित्र मयुरेश हा चावी घरी विसरून आलाय. थांब रे, थांब जरा, लॉग मध्ये जरा ऐकू आलं पाहिजे. तर आता इथं त्याचं कुलूप तोडायचं काम चालू आहे. हाय मयुरेश. आणि हा कुलूप तोडायचं काम चालू आहे. सॅमीच्या अतोनात प्रयत्न चालू आहे तिथं. तसंच मी माझी बॉटल चेपवलेली खालून. इथं दिसतंय का तुम्हाला? नसेल दिसत तर राहू द्या मग, काय नाही. काय वाटतंय तुला, तुटेल का नाही तुटेल आज?
तुटेल तुटेल.
मोठ्याने बोल, ऐकू येत नाही.
तुटेल तुटेल.
मित्रांनो, आता इथं जश पटेलची गरज भासतीये. जश पटेल जर असता तर त्यांनी एका फू मध्ये त्याच्या डायरेक्ट कुलुपाची लावली असती डायरेक्ट. तुम्हाला माहिती का, एकदा जशनी मी ना आतमध्ये लॉक झालो होतो, तेव्हा जशनी एका लाथमध्ये त्याच्या डायरेक्ट दरवाजा असा डिल्ला केला होता डायरेक्ट. कुलूप तर तुटलंच तुटलं. अशाच प्रकारे सॅमीला आता चिमटा बसलेला आहे जोरात. सॅमीचा डायरेक्ट बत्त्या गुल झालेला आहे तिथं. डोळ्यातून पाणी येतंय पण दाखवू शकत नाही आता लॉग मध्ये ना, त्यामुळं कोणासाठी बघतो मी जरा बाहेर जाऊन काय भेटतंय का. इथं तर काही दिसत नाहीये मला. I think.
निकल गया गाइस. काढ कर आता. काय झालं असेल? हे बघा, ही सायकल इकडे.
जस्ट नको येऊ आता, निघाले. सॅमीने काढलेले आहे आता. सॅमी पर खपला डायरेक्ट आप टू आप टू, पण काढलं शेवटी भावानी. मयुरेश फार खुश आहे सॅमीवर आता. डायरेक्ट मयुरेश डायरेक्ट पप्पी देतोय वाटतं सॅमीला आता डायरेक्ट. मित्र सुमित आहे ना, लॉग इन करतोय. त्याचा लॉग आम्ही एवढ्या प्रेमाने बघतोय बघा एकदम. सुमित फॅन आहेत भाई आम्ही. कसं तुला भारी वाटेल जरा बघून, पण आम्ही फॅन आहेत तुझे. हे बघ, तुझा लॉग बघतोय आम्ही मित्रा.
कॅम्पसमध्येच बोलत बसलो.
नंतर कॉरिडॉर मध्ये बसलो होतो, दोन खुर्च्या होत्या तिथं. नंतर सॅमी आला, फोनवर बोलत बसला होता. मी बसलो लॉग शूट करत तिथं. काय नाही, रिलाच बघत होतो. एन्जॉय करतोय आम्ही मस्तपैकी. तुम्हाला जेलस फील होत असेल. नंतर आप्पा आला होता लातूरहून. मग सॅमी त्याच्या रूममध्ये चालला होता. 500 किती रे?
7.
507 मध्ये चालला होता. अरे, माझ्या पायाखाली काहीतरी आलंय वाटतं. कोणाचं तरी ॲटिट्यूड आहे वाटतं. नंतर मी कुरुक्षेत्र बघत बसलो होतो.
What man, उठल्या उठल्या उठल्या.
11 वाजता सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही चहा प्यायला चाललेलो आहे प्रेमकडं. सॅमी येतोय ना?
हा ना, मी सोबतच असतो.
Logging day guys, logging day. दोन शब्द.
कुणाल चहा प्यायलाय बाय. काय तर माहिती, आज दिवसभर थांब.
आमच्या प्रेमचं आहे ना शॉपवर लक्ष नाहीये, त्यामुळे चहा आम्हाला द्यावा लागतोय इथं.
सॉरी बाई, सॉरी.
गिरायकांना. प्रेमचं लक्ष नाही, प्रेमचं लक्ष दुसरीकडेच आहे.
आमच्या घरचे ब्लॉग बघतो मला.
प्रेमच्या शॉपच्या शेजारी एक पुलावची गाडी आहे. तर आता इथं बसून बसून आम्हाला डायरेक्ट भूक लागली आहे, त्यामुळे तोंडाला पाणी आलंय डायरेक्ट आता तो पुलाव बघून. आता मेस बीस काय असतंय ते ते काय जेवायचं नसतंय मेसचं. मग आता पुलाव खातोय आम्ही. सॅमी, कसा वाटला?
अरे, नंबर एक, नंबर एक.
अजून खाल्ला नाही, पण बघूनच नंबर एक म्हणतोय सॅमी. टॅलेंट. मेसला जेवायला जायचं होतं आम्हाला. प्रेमच्या इथं बसलो बसलो, मग मेसमध्ये जायचा कंटाळा आला. तर शेजारी एक पुलावची गाडी होती, मग त्या पुलावकडे बघितलं मी, मला भूक लागली डायरेक्ट. मी सॅमीला म्हटलं, खायचा का? सॅमी म्हटला, खाऊ. मग आम्ही मस्तपैकी पुलाव खात बसलोय. तिखट काय नव्हता, पण सॅमीच्या डायरेक्ट बत्त्या गुल झाल्या होत्या तिथं. सॅमीच्या डायरेक्ट ते पुलाव खाऊन डायरेक्ट गोळ्या संपल्या. बघा तो कसा तोंडातून डायरेक्ट खाली पाडतोय. प्रेम काय खात होता? प्रेम पॅटीस खात होता.
No, for this 9 months or 10 months what inventory is writing, na, in that we can add the items, but on dead SKU we cannot add.
नंतर हॉस्टेलला निघालो होतो, पण सॅमीला ज्यूस प्यायचा होता. पी ना. काल रात्री मी कुरुक्षेत्र बघत होतो, म्हणजे पूर्ण नाही झाली बघून अजून, अर्ध्यापर्यंतच आलोय. पण मस्त आहे, एक नंबर आहे. पण मेन विषय काय माहिती का, जे महाभारत होतं ना आधीचं, स्टार प्रवाहाला लागायचं, त्याला तोड नाही भाई, त्याला तोड नाही. मग म्हणजे एकदम डिटेलिंगमध्ये त्यांनी सांगितलंय त्यामध्ये, आणि यात फक्त जे युद्ध झालं ना ते सांगितलंय. बघा तुम्ही, मस्त आहे, पण त्या महाभारताला तोड नाही भाई.
एक दिन दुर्योधन ने मुझे छोड़कर मेरी नारायणी सेना का चयन किया था. आज उसे समझ आएगा कि उसने क्या खोया था.
आप
मैं तुमसे कुछ अनुरोध करना चाहती हूँ अंगराज कर्ण.
आपको यहाँ नहीं आना चाहिए था.
सिरीज पाहिली, आता भूक लागली, नाश्ता करून येतो थोडा.
पोटा पाण्याचं पण बघावं लागते.
हा.
त्यांना बाहेर जाऊ.
हम्म?
बाहेर थांबतो.
बाहेर जाऊ. प्रेमला सांगून आलोय आम्ही की साईनाथला जाऊन चहा पितोय आम्ही आता. प्रेम मागून बघत असेल. गद्दारी ऑन पीक गाईज, गद्दारी ऑन पीक. प्रेमच्या दुकानावर इंटर्नशिप चालू आहे आमची. रात्रीचा असंच टाइमपास कॅम्पसमध्ये फिरत होतो आम्ही. मस्त चाललो होतो आमच्या टिंगल्या बिंगल्या. नंतर गेलो वरती.